गिरणा धरणातून गिरणा नदीला आवर्तन सोडल्याने किनारा काठावरील गावांचा पाणी प्रश्न मिटणार आहे. सध्या मोठ्या प्रमाणात तापमानात वाढ झाल्याने विहिरीची जलपातळी मोठ्या प्रमाणात खालावली होती. त्यामुळे सर्वत्र पाणी टंचाईचे चित्र निर्माण झाले होते. त्यामुळे शेतकरीसह ग्रामस्थ पाणी टंचाईने हैराण झाले होते. मात्र गिरणा धरणातून आवर्तन सोडल्याने गिरणा नदीला पूर आला आहे. त्यामुळे गिरणा काठावरील गावांना याचा मोठा फायदा होणार असून यामुळे विहिरीच्या जलपातळीत देखील मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे काही प्रमाणात का असेना पाणी टंचाई मिळण्यास मदत होणार आहे.
नमस्कार, अ, मी रवींद्र लांडे, अ, मुख्याधिकारी भडगाव नगर परिषद. तर अ, आज आपण पाहतोय की सध्या भडगाव शहराची लोकसंख्या दोन हजार अकरानुसार साडेसदोतीस हजार आहे, परंतु जर आत्ताचं आपण सद्यस्थितीत पाहिली तर जवळपास पंचेचाळीस हजारपर्यंत लोकसंख्या गेलेली आहे. आणि या सर्व लोकसंख्येचा पाणी पुरवठा जो काय तो सध्या आपल्या गिरणा नदीकाठी असलेल्या चार विहिरींवर अवलंबून आहे. आणि आता ह्या उन्हाळ्याच्या आणि दुष्काळी परिस्थितीमुळे थोडंसं आपला पाणी पुरवठा सात ते आठ दिवसावर दिवसाआड झालेला होता, परंतु कालच अ, पाटबंधारे विभागाकडून पिण्याचे चौथे आणि शेवटचे आवर आवर्तन आपल्याला प्राप्त झाले आहे आणि त्यामुळे पाणी पुरवठा पुन्हा आपला सुरळीत करून अ, चार ते पाच दिवसाआड करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अ, मी सांगू इच्छितो की आपल्याकडे भडगाव नगर परिषद स्थापन झाल्यापासून आपल्याकडे पाणी पुरवठा योजना मंजूर नव्हती. ती आपण फेब्रुवारी चोवीसमध्ये आपल्याला पाणी पुरवठा योजना शासन अम शासन स्तरावरून अमृत दोन योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आलेली आहे. आणि त्या योजनेअंतर्गत आपल्या इथे जॅकवेलचं काम जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये रिंग ओतणे असतील आणि अनुषंगिक कामे चालू आहे. त्याचबरोबर बंधारा आणि ॲप्रोच ब्रिज हे पण काम चालू झाले आहे. आणि नवीन योजनेमध्ये आपल्याकडे अ, तीन नवीन पाण्याच्या टाक्या आहेत, त्यांचं पण एक्सकॅव्हेशनचं काम चालू झालं आहे. जेव्हा ह्या टाक्या आणि हे कामं पूर्ण होतील त्यानंतर शहरामध्ये अ, जे काही एस डी पी लाईन्स असतील त्या याच्यानुसार डिझाईननुसार ते आपण अ, जाळं पसरवण्याचं काम ते करणार आहोत. तरी माझं नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी अ, पाण्याचा काटकसरीने वापर करावा, जपून वापर करावा. धन्यवाद.
Loknayak news.